उमदीतील तरुणाचा जतमध्ये ठेचून खून, जमीन वादातून हत्येचा संशय. उमदी येथील विकास मलकारी टकले वय सव्वीस या तरुणाचा जत सातारा रस्त्यावरील बाजार समितीच्या जनावर बाजार आवारात नग्न अवस्थेत दगडाने ठेचून निर्घृण खून झाल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. घटनास्थळी पोलीस अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला असून जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनीही भेट देत सखोल चौकशीच्या सूचना केल्या आहेत. प्राथमिक तपासातून हा खून जमीन वादातून झाल्याचा नातेवाईकांचा आरोप असून पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आहे. गुन्हे अन्वेषण व जत पोलीस अशी दोन पथके संशयितांच्या शोधासाठी रवाना झाली असून फॉरेन्सिक पथकानेही तपास सुरू केला आहे. एकीकडे जतची यात्रा सुरू आहे आणि पालिका निवडणुकीमुळे तापलेलं वातावरण असतानाच हा खून झाल्याचं उघडकीस असल्याने पोलीस यंत्रणेसह नागरिकही चक्रावून गेलेत. मयत तरुणाचे तोंड डोके ठेचल्याने पोलीस यंत्रणेत सायंकाळपर्यंत ओळख न पटल्याने खुनाचे गूढ वाढले होते. या घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. तर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनीही भेट देत याचा सखोल तपास करण्याच्या सूचना केल्या आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की मयत विकास टकले हा आपली आई तीर्थाबाई हिच्यासोबत उमदी येथे वास्तव्यास आहे. गुरुवारी सकाळी आईला गुडघ्याचा त्रास असल्यामुळे तिला दवाखान्यात दाखवण्यासाठी माडग्याळ ग्रामीण रुग्णालय येथे आला होता. येथे दवाखाना करून तो आईला उमदीस पाठवून एकटाच जत यात्रेत जातो म्हणून आला, परंतु सायंकाळपर्यंत तो गावाकडे गेलाच नाही. शिवाय त्याचा संपर्कही झाला नाही. त्यानंतर आई देखील त्याला शोधण्यासाठी जत येथे आली होती. येथे आईने आणि त्याच्या बहिणीने नातेवाईक आणि गावात चौकशी केल्यानंतर तो सापडला नाही. मयत विकास याची आई, बहीण आणि नातेवाईक आल्यानंतर त्याचे कपडे आणि शरीर पाहून हा मृतदेह विकास असल्याचा सिद्ध झालं. यानंतर मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला, परंतु रात्री उशिरापर्यंत येथे उत्तरीय तपासणी झाली नाही. हा खून दगडाने ठेचून की अन्य धारदार हत्यार वापरून झाला यासाठी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगली येथे पाठवण्यात येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनास्थळी नातेवाईकांनी मयत विकास याचा खून जमीन वादातून झाल्याचा आरोप केलाय. उमदी येथील सात एकर जमिनीचा वाद त्यांच्याच भावकीसोबत सुरू आहे. गेल्या दहा वर्षांपासून वाद सुरू आहे. याचा कारणातून त्याला मारल्याचा आरोप आई, बहीण यांच्याकडून करण्यात आलाय. पोलीस या दृष्टीने तपास करतायत. तसेच संशयित आरोपींच्या शोधासाठी गुन्हे अन्वेषण आणि जत पोलीस अशी दोन पथके वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाली आहेत. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबचे पथक देखील दाखल झाले होते. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.